नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आज तारीख 26 मे, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. मित्रांनो, दररोज 30 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सुरू करूया आजचे आपण 26 मेचे प्रश्न. ओके, आजचा पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाने टिंबटिंब 2025 रोजी महात्मा ज्योतिबा फुले रोहिलखंड विद्यापीठ बरेली येथे यशोदा AI your AI Sakhi launch केले आहे. तर लॉन्च केव्हा केलं असा आपल्याला पहिला प्रश्न विचारला तर उत्तर आहे 21 मे रोजी 2025 रोजी लॉन्च केले आहे महात्मा ज्योतिबा फुले रोहिलखंड विद्यापीठ बरेली येथे यशोदा AI आणि your AI Sakhi launch केले. काय आहे या अभूतपूर्व उपक्रमाचे उद्दिष्ट महिलांमध्ये विशेषतः ग्रामीण आणि अर्धशहरी भागातील महिलांमध्ये AI साक्षरता, सायबर सुरक्षा ज्ञान, डिजिटल सुरक्षा जागरूकता वाढवणे आहे. यशोदा AI महिलांना भारताच्या तांत्रिक भविष्याचे नेतृत्व करण्यासाठी सक्षम बनवण्याची, डिजिटल युगात त्यांचा सक्रिय सहभाग आणि नेतृत्व सुनिश्चित करण्याची आकांक्षा बाळगते. ठीक आहे, म्हणजे ग्रामीण आणि अर्धशहरी भागातील महिलांसाठी पूर्णपणे AI साक्षरता, सायबर सुरक्षा ज्ञान आणि डिजिटल सुरक्षा या तीन गोष्टींसाठी जागरूकता वाढवण्यासाठी लक्षात ठेवा, राष्ट्रीय महिला आयोगाने 21 मे 2025 रोजी महात्मा ज्योतिबा फुले रोहिलखंड विद्यापीठ बरेली येथे यशोदा AI your AI Sakhi launch केले आहे. दुसरा प्रश्न, हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जगातील सर्वात व्यस्त विमानतळ असून ते कोणत्या देशात आहे? तर ते अमेरिका देशात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ. मित्रांनो, पाहायला गेलं तर 1 नंबरला अमेरिकाचा, 2 नंबरला दुबईचा, 3 नंबरला USAचा आहे, 4 नंबरला टोकियो जपान, 5 नंबरला लंडन UK. असे सिक्वेन्स वाईज जर पाहायला गेलं तर 9वं विमानतळ इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली भारत. आपलं जे भारताचं विमानतळ सर्वात व्यस्त विमानतळ जे आहे भारतातलं ते जगात 9व्या क्रमांकावर आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, चलो तिसरा प्रश्न, माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली भारतीय दृष्टीहीन महिला कोण बनली आहे? शब्द खूप इम्पॉर्टंट आहे की पहिली भारतीय दृष्टीहीन महिला विचारलेला आहे, तर लक्षात ठेवा चेंगजिन एंगमो या बनल्या आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारे पहिले भारतीय दृष्टीहीन महिला. ठीक आहे, माउंट एव्हरेस्टमध्ये बघूया. माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे जे हिमालयाच्या ग्रेट हिमालयन प्रदेशात आहे. ते नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर स्थित आहे. नेपाळमधील सागरमाथा, आता तिबेटमधील चोमोलुंगमा, हे त्याचं नाव आहे. तर थोडं माउंट एव्हरेस्टवर पाहूया. 1852 मध्ये सर जॉर्ज एव्हरेस्ट यांच्या नेतृत्वाखाली सर्वेअर ऑफ इंडियाने शिखराची उंची अचूकपणे मोजली. या पर्वत शिखराला पीक XV असे नाव देण्यात आले आणि 1865 मध्ये सर जॉर्ज एव्हरेस्ट यांच्या स्मरणार्थ त्यांचे नाव माउंट एव्हरेस्ट असे ठेवण्यात आले. काय नाव ठेवण्यात आलं? माउंट एव्हरेस्ट. ठीक आहे, म्हणजे ज्यांनी मोजलं होतं भारतातून माउंट एव्हरेस्टची उंची मोजली होती त्यांच्याच नावाने माउंट एव्हरेस्ट हे नाव देण्यात आलं. त्यांनी मोजलं 1852 मध्ये आणि त्यांना नाव देण्यात आलं 1865 मध्ये. पुढे उंची 8848.26 86 29,031.69 फूट. 29 मे 1953 रोजी न्यूझीलंडचे सर एडमंड हिलरी एव्हरेस्टवर चढाई करणारे जगातील पहिले व्यक्ती बनले. त्यांच्यासोबत नेपाळी भारतीय शेर्पा तेन्सिंग नोर्गेही होते. भारत सरकारने 1994 मध्ये तेन्सिंग नोर्गे यांच्या स्मरणार्थ तेन्सिंग नोर्गे राष्ट्रीय साहस पुरस्काराची स्थापना केली. एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली महिला जपानची जुन्को तोबई होती. 23 मे 1984 रोजी एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली महिला बचेंद्री पाल, म्हणजे भारतीय महिला, आणि जागतिक लेवलवर जुन्को तोबई तर भारतीय महिला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, बचेंद्री पाल. 13 मध्ये माउंट एव्हरेस्ट चढाई करणारी जगातील पहिली अपंग महिला अरुणिमा सिन्हा. बघा मित्रांनो, यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर हे स्पोर्ट्स पर्सन होते, पण रेल्वेत जाताना त्यांना मारलं गेलं आणि ते त्यांना ढकललं गेलं आणि ढकलले पाय कट झाला आणि त्यामुळे ते स्पोर्ट्स सोडला आणि त्यांनी माउंट एव्हरेस्ट चढाई करणारी पहिली अपंग महिला बनली. ज्योती 55 वर्षाच्या वयात सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला ठरल्या. काम्या कार्तिकेयन वय 16 नेपाळकडून माउंट एव्हरेस्ट चढाई करणारी सर्वात तरुण भारतीय ठरले. पौर्णिमा श्रेष्ठा नेपाळ एकाच हंगामात 3 वेळा माउंट एव्हरेस्ट चढाई करणारी पहिली महिला आणि कामी रीता शेर्पा नेपाळी सर्वात जास्त वेळा एव्हरेस्टवर चढाई चढणारी व्यक्ती आहे. भारतातील सत्यदीप गुप्ता जो एकाच हंगामात जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट आणि जगातील चौथे सर्वोच्च माउंट वोल्से हे दोनदा चढाई करणारा पहिला व्यक्ती बनला आहे. आणि आजचा प्रश्न महत्वाचा आहे की पहिली भारतीय दृष्टी महिला कोण? चेंगझिन अंगमो, लक्षात ठेवा. पुढे चौथा प्रश्न, एमिलिया रोमांगना ग्रँड प्रिक्स 25 कोणी जिंकले आहे? बघा चौथा प्रश्न आपल्याला विचारलाय, तर कोण विजेता आहेत? आपल्याला साधासा सिंपलसा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर उत्तर जर पाहायला गेलं एमिलिया रोमांगा ग्रँड प्रिक्स 25, ठीक आहे, तर थोडंसं आपण जर याचा अभ्यास केला तर हे कोण जिंकले असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, ओके. हा आणखी एक पॉइंट राहिला मित्रांनो याच्यामध्ये मला, की हां, पहिली भारतीय महिला आहे, हे एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे इथे की दृष्टीहीन महिला. ठीक आहे. हां, आता याचं उत्तर काय जर आपण पाहायला गेलं तर मॅक्स वॅटस्टपिन वस्पिन लक्षात ठेवा, हे त्याचं उत्तर आहे. एमिलिया रोमाग्ना ग्रँड प्रिक्स लक्षात ठेवा. पुढे पाचवा, रेडी रिलेव्हंट अँड रिसर्जंट हे पुस्तक खालील कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे अनिल चव्हाण यांनी लिहिलेले आहे. सज्ज प्रासंगिक पुनर्जीवित भारताच्या परिवर्तनाचा एक आराखडा असं त्याला म्हटलं जातं. लक्षात ठेवा, मराठीत त्याला म्हटलं तर आणि इंग्लिश नाव रेडी रिलेव्हंट अँड रिसर्जंट लक्षात ठेवा. ठीक आहे. सहावा प्रश्न, अलीकडे इस्रोमध्ये 2025 कोणते वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे? मित्रांनो, अलीकडे इस्रोमध्ये 2025 हे कोणते वर्ष घोषित करण्यात आले? तर उत्तर आहे गगनयान वर्ष घोषित करण्यात आलेले आहे. इस्रोचे अध्यक्ष यांनी, लक्षात ठेवा हा पॉईंट आहे, इस्रोचे प्रमुख व्ही नारायण 25 रोजी गगनयान वर्ष घोषित केले आहे. या कार्यक्रमात त्यांनी असे सांगितले की गगनयान संदर्भात आतापर्यंत 7200 चाचण्या झाल्या आहेत आणि 3000 चाचण्या अजूनही बाकी आहे. गगनयान मिशन भारताची पहिली मानवी अंतराळ मोहीम आहे. या मोहिमेअंतर्गत 3 भारतीय अंतराळवीरांना 400 किलोमीटर उंचीपर्यंत अवकाशात नेले जाईल आणि हे तिन्ही अंतराळ 3 दिवस अंतराळात राहतील. 2018 पासून सुरुवात, एकूण खर्च 9023 कोटी रुपये खर्च आला आणि ते 2027 मध्ये लॉन्च केले जाईल. आणि मोहिमेत प्रथम आपण एक अर्धमानवीय रोबोट अवकाशात पाठवू, त्याचे नाव असेल व्योम मित्र, लक्षात ठेवा. ठीक आहे, व्योम मित्र. ओके, चलो पुढं सातवा प्रश्न, भारताने 72,000 सार्वजनिक EV charging station स्थापन करण्यासाठी किती कोटी वाटप केले आहे? 2000 कोटी रुपये वाटप केले आहे. हा PM E drive उपक्रमाचा एक भाग आहे. ही स्थानके महामार्ग, मेट्रो शहर, टोल प्लाझा, रेल्वे स्थानक, विमानतळ आणि राज्य महामार्गावर असतील. EV वापरकर्त्यांसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म देखील विकसित करेल. लक्षात ठेवा, 2000 कोटी खर्च करण्यात आलेले आहे EV charging स्टेशनसाठी. आठवा प्रश्न, महाराष्ट्रात किती नवीन नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजुरी मिळाली आहे? तर 2 कार्यालयाला मंजुरी मिळाली आहे. एक नंबर MH 59 Jat Sangli आणि MH 60 आदिवासी बहुल असलेल्या पालघरसाठी मिळालेली आहे. 59 आणि 60 लक्षात ठेवा. आता नंबर 60 पर्यंत पोहोचलेले आहेत MH. ठीक आहे, ओके. पुढं नववा प्रश्न, भारतातील पहिली विस्टोडोम जंगल सफारी ट्रेन सेवा अलीकडेच कुठे सुरू करण्यात आली आहे? तर ती उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आली आहे. इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी UP सरकारने भारतीय रेल्वेच्या सहकार्याने भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन सेवा सुरू केली आहे.
उत्तर प्रदेशात ही विस्टोडोम जंगल सफारी ट्रेन सेवा कटरनिया घाटी WLS आणि दुधवा TR दरम्यान धावेल. अशा प्रकारे विस्डोम ट्रेन सेवेद्वारे जंगल सफारी देणारे उत्तर प्रदेश हे भारतातील पहिले राज्य बनले आहे. 10वा प्रश्न, आरबीआयने सरकारी नामांकित व्यक्तीसह नवीन किती सदस्य पेमेंट नियामक मंडळाला अधिसूचित केले आहे? तर लक्षात ठेवा, किती सदस्य विचारले आपल्याला, ठीक आहे. तर आपण जर उत्तर पाहिलं तर 6 सदस्यीय आहे. बोर्डाचे नाव असेल पेमेंट्स रेग्युलेटरी बोर्ड PRB. बदलते पेमेंट अँड सेटलमेंट सिस्टीमचे नियमन आणि पर्यवेक्षण मंडळ असेल. अध्यक्ष असतील RBIचे गव्हर्नर, 6 सदस्य असतील RBIचे गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नर, RBI अधिकारी आणि 3 सरकारी नामनिर्देशित व्यक्ती. पदसिद्ध सदस्य असतील गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नर, नामनिर्देशित RBI अधिकारी सरकारी नामांकने पहिल्यांदाच समाविष्ट केले आहेत. प्रमुख कार्य भारतातील पेमेंट सिस्टीमचे नियमन आणि पर्यवेक्षण करणे हे त्याचं टार्गेट असेल. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 11वा, कर्नाटक स्पोर्ट्स आणि डिटर्जंट्स लिमिटेड म्हणजे KSDL ही एक शतकानुशतके जुनी सरकारी कंपनी आहे. तिने प्रसिद्ध अभिनेत्री यांची 2 वर्षांनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. तर बघा, तमन्ना भाटिया यांची नियुक्ती केलेली आहे. खूप जुनी कंपनी लक्षात ठेवा, Karnataka sports and detergents limited. ठीक आहे, ही सरकारी कंपनी आहे. पुढं 12वा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने राज्य आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग आणि अध्यक्ष सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा ठेवलेला आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे किती वर्षाचा असेल तर उत्तर आहे 5 वर्षाचा असेल. पुढे 13वा, अलीकडे भारतीय रेल्वेने प्रवाशांसाठी कोणते ॲप लॉन्च केले? तर स्वरेल लॉन्च केले आहे. 14वा प्रश्न, सध्या चर्चेत असलेली अमृत भारत स्टेशन योजना कधी सुरू करण्यात आली आहे? तर 2021 मध्ये सुरू करण्यात आली आहे. लक्षात ठेवा, 103 स्टेशन आता झालेले आहेत, बरोबर आहे, अमृत भारत रेल्वेचे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 15वा, 25-26 साठी एशियन प्रोडक्टिव्हिटी ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपला देश भारताची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे 16वा प्रश्न, वर्ल्ड हायड्रोजन समिट 25 चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर उत्तर आहे नेदरलँडमध्ये करण्यात येत आहे. 17वा प्रश्न, जागतिक आरोग्य सभेच्या 78व्या अधिवेशनात कोणता करार स्वीकारण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा, पॅन्डेमिक ॲग्रीमेंट लक्षात ठेवा, ह्या रोग स्वीकारण्यात आलेला आहे. 18वा प्रश्न, नुकतेच एकल मार्क 21 आहे ना मिंटम 3 इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक अणुक्षेपणास्त्र चाचणी कोणत्या देशात घेण्यात आलेली आहे? अमेरिकेमध्ये घेण्यात आलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट 19वा प्रश्न, तिसरा संयुक्त राष्ट्र महासागर संमेलन 25चे आयोजन कोणत्या देशात घेण्यात आलेले आहे? तिसरा संयुक्त राष्ट्र महासागर लक्षात ठेवा, रशिया, भारत, फ्रान्स, जर्मनी. ठीक आहे. आता तिसरा संयुक्त राष्ट्र महासागर संमेलन 25चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? मित्रांनो आणखी एक पॉईंट राहिला की हे तुम्हाला माहिती आहे की याला चीनने सुद्धा विरोध केलेला आहे, है ना. आणि तो मार्क 21 मिनिटम आहे, म्हणजे चीन विरोध म्हणजे इन the sense की बाबा हा पुढे धोका होऊ शकतो असं ते सांगत आहे. ठीक आहे. हा राहिलेला प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासागर संमेलन तर फ्रान्समध्ये करण्यात आलेले आहे. 20वा प्रश्न, भारताचे कोणते राज्य पूर्ण साक्षर राज्य बनले? म्हणजे पूर्ण साक्षर, तर मिझोरम राज्य पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे. आणि आजचा प्रश्न, भारतीय 19 वर्षाखाली क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ठीक आहे, राजेश मैत्री, शिवकुमार सिंग, आयुष म्हात्रे यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं उत्तर काय असणार आहे आणि उत्तर प्रॉपर उत्तर द्या जेणेकरून आपल्याला कळेल आणि उत्तर चुकू दे बरोबर दे उत्तर देत जा मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.